अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सातरगाव ते वरुडा या 18 किलोमीटरच्या रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. खड्ड्यांमुळे रस्त्यांची चाळण झाली असून वाहन चालक आणि शाळकरी मुलांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या समस्येकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने दुर्लक्ष केल्यामुळे नागरिक संतप्त झाले आहेत. अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील सातरगाव ते वरुडा, दापोरी, करजगाव, जावरा, फतेपूर या 18 किलोमीटरच्या महत्त्वाच्या रस्त्यावर मोठे खड्डे पडले आहेत. गेल्या अनेक महिन्यांपासून या रस्त्याची दुरवस्था झाली असून वाहन चालवणे एक मोठी कसरत बनली आहे. विशेषतः शालेय विद्यार्थ्यांना दररोज या खडतर प्रवासाला सामोरे जावे लागत आहे. या रस्त्यावर अपघातांची शक्यता वाढली असून वाहन चालकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. विशेष म्हणजे जिल्हा परिषद बांधकाम विभागाने या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी 8 महिन्यांपूर्वीच मंजुरी दिली होती, पण अद्याप कामाला सुरुवात झालेली नाही. त्यामुळे स्थानिक नागरिक आणि माजी नगराध्यक्ष वैभव वानखडे यांनी जिल्हा परिषद बांधकाम विभागाला निवेदन दिले आहे.
तिवसा तालुक्यातील सातरगाव, करजगाव, जावरा, वरुडा, दापोरी, नमस्कारी या गावातील रस्त्यांची दुरवस्था झालेली असून 9 सप्टेंबर 2024 रोजी विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी या ठिकाणी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून तत्कालीन पालकमंत्री यशोमती ठाकूर यांच्या माध्यमातून इथले रस्ते मंजूर झालेले होते, परंतु अद्यापही या कामाची निविदा प्रक्रिया अजून पूर्ण झालेली नाही. याच रस्त्यांवरील गट ब ची जिल्हा परिषद अंतर्गत बांधकाम विभागाची जी कामे आहे त्याची भूमिपूजनसुद्धा 2.5 महिन्यापूर्वी आटपून झालेली आहे, परंतु त्याही कामाला प्रत्यक्षात हात लागलेला नाही आणि म्हणून नागरिकांची, शेतकऱ्यांची आणि विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणावर या रस्त्यांच्या दुरावस्थामुळे गैरसोय होत आहे. आमची प्रशासनाला आणि शासनाला ही विनंती आहे की आपण स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वी या कामांना सुरुवात करावी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा या निमित्तानं तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी प्रशासनाला दिलेला आहे. या रस्त्यांच्या दुरावस्थेबाबत विद्यमान सरकार आणि विद्यमान प्रशासन जबाबदार आहे आणि लोकांना त्रास होत असताना, बससेवा प्रभावित होत असताना सुद्धा याकडे गांभीर्यानं लक्ष देणं ही काळाची गरज झालेली आहे, परंतु लोकप्रतिनिधींचं याकडे सपशेल दुर्लक्ष आहे.
या निवेदनात त्यांनी एका आठवड्यात कामाला सुरुवात न झाल्यास स्वातंत्र्य दिनानिमित्त तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी विश्वजित बाखडे, सोपान डोळस, ऋषिकेश देशमुख आणि महेश तायवाडे यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. नागरिकांच्या या मागणीकडे आता प्रशासन कधी लक्ष देते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
मी विश्वजित बाकडे, दापोरी खुर्द, तालुका तिवसा येथील रहिवासी, आपणामार्फत शासनाला एक विनंती करतो की सातारगाव वरुडा दापोरी या रस्त्याची जे दुर्व्यवस्था झालेली आहे, तर त्या दुर्व्यवस्थेकडे कृपया संबंधित पदाधिकारी, संबंधित अधिकारी यांनी प्रकर्षाने लक्ष द्यावे आणि गावातील ये जा करणारे जे काही लहान मुले असो, शाळकरी मुले असो, नोकरीदार असो किंवा व्यावसायिक असो, यांना ये जा करण्यासाठी जो काही त्रास होते त्यासाठी कृपया आपण एक पाठपुरावा करून आमची समस्या मार्गी लावावी एवढी विनंती.
सातरगाव ते वरुडा रस्त्याच्या दुरवस्थेमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. या गंभीर समस्येकडे प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन रस्त्याची दुरुस्ती करावी अशी नागरिकांची मागणी आहे.